महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा लग्न सराई सुरू आहे सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसून येत आहे तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्वाचे पाऊल उचलले आहे मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला की परवानगी नसली तर कठोर स्वरूपाची कारवाई करणार असल्याची माहिती एस पी कडासने यांनी दिली आज गुरुवार दिनांक दोन मे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली आतापर्यंत बावीस डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डेसिमलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी सांगितलंय डीजे गाड्यांचा मॉडिफिकेशन बाबत प्रतिबंध लावण्यासाठी आरटीओ विभागातून सूचना दिल्या जातात त्यामुळे पोलीस विभाग तसेच आरटीओ विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच राहणार आहे समारंभ सोहळ्यात डीजे ची परवानगी मिळवण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशन मध्ये अर्ज करावा लागेल असे पत्रकारांशी बोलताना सांगितले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रमोद मिश्रा बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण विविध समाजांचे विविध धर्मांचे साजरे केले गेले आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डी जे वाजवतात म्युझिकचा वापर होतो परंतु डी जे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात त्यांचा लाईफस्टाईन संपलेला असतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलं आहे ते कारवाई करतात आजपर्यंत आम्ही बावीस डीजेस डिटेन केलेले आहेत त्यापैकी सतराना दंड झालेला आहे साडेपाच सहा लाखाच्या असतात आर टी ओने दंड केला पण पेक्षा कठोर कारवाई या डीजेवर होणं आवश्यक वाटतं याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे वयोवृद्ध नागरिक लहान नवजात अर्भक आमच्या गरोदर आयाबी स्त्रिया छोट्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही परंतु हे सगळं सहन करावं लागतं म्हणजे ह्युमॅनिटी सोबत इतर प्राणी चिमणी पासून ते गायीपर्यंत हर सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डिटेला लेझर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमावली जाते आमचे तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला दोन तीन पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल अजून काय असेल त्याच्यामुळे प्राण गमावा लागला पोलिसांना असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही परंतु कायदाचा ता भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता सौहार्द भंग झाल्या आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास हे विश्वची माझे घरं वचुदैव कुटुंबक ही जी संकल्पना आहे ज्याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे आज तसं न झाल्यास पोलिसांना आणि आरटीओला कारवाई करावी लागते आणि ही सुरू राहील महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा